आपण जर नावं विचारले तर त्यामध्ये बीपी, शुगर, थायरॉइड, स्किनचे प्रॉब्लेम, लिगामेंटचे प्रॉब्लेम, सांधेवात, दमा, अस्थमा, मायग्रेन, पाठीच्या मणक्याचे, गुडघ्याचे, स्पाईनचे प्रॉब्लेम, डोळ्याचे विकार, काचबिंदू, मोतीबिंदू, hernia, paralysis, heart attack, brain stroke, महिलांचे निगडीत पीसीओडीचे प्रॉब्लेम असतील, गायनिक प्रॉब्लेम असतील, पुरुषांचे काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील, असे 100पेक्षा जास्त रोग, आजार, व्याधी. आज आपण जे आजार व्याधी बरी करण्यासाठी जे केमिकलचे गोळ्या खातो, औषधं घेतो, ऑपरेशन करतोय, तर हे कुठलंही काम न करता येईल, फक्त या मॅट्रेसचा वापर करून, फक्त या मॅट्रेसवरती झोपून आणि चुंबकीय पाणी पिऊन आपण कुठलंही गोळी औषध न खाता येईल, फक्त 90 आणि 180 दिवसामध्ये जर आपण रेग्युलर या थेरपीचा वापर केला तर यापैकी जे आजाराचे तुम्हाला नावं सांगितले हे सर्व आजार गोळी, औषध आणि ऑपरेशन विरहित बरे होऊ शकतात. ही ताकद या थेरपीमध्ये आहे. मित्रांनो, ही थेरपी फक्त भारतामध्येच वापरली जात नाही, तर जवळजवळ 11 देशामध्ये या थेरपीचा वापर केला जातोय. मी बोलतोय म्हणून माझ्या मनावर एक टक्काही विश्वास ठेवू नका. ही थेरपी वर्ल्ड वाईज थेरपी आहे आणि या थेरपीला आज 11 देश वापर करतोय. तुम्ही गुगलला जरी सर्च केलं तर मॅग्नेटिझम थेरपी काय आहे, चुंबकीय चिकित्सा काय आहे आणि ही चुंबकीय चिकित्सा मानवी शरीरावरती कुठल्या प्रकारे ती रिस्पॉन्स करते आणि कुठल्या प्रकारे आपले आजार बरे करते हे तुम्हाला गुगल चांगल्या प्रकारे समजून सांगेल. आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये मित्रांनो, आता नवीन जो सिलेबस आहे त्या सिलेबसमध्ये मॅग्नेटिझम थेरपी काय आहे आणि या थेरपीच्या माध्यमातून, या चिकित्सेद्वारे आपण आपल्या मानवी शरीराचे आजार व्याधी कशा प्रकारे बरे करू शकतो, अशी चिकित्सा मित्रांनो ही थेरपी आज 11 देशामध्ये वापरली जाते. आणि ही हजारो वर्षापूर्वीची थेरपी आहे. हिचा शोध मी लावलेला नाही, ह्या थेरपीचा शोध हजारो वर्षापूर्वी लागला गेलेला आहे. अशी खूप जुनी आणि प्राचीन काळामध्ये थेरपी आहे मित्रांनो. ही थेरपी आपल्यापर्यंत माहीत नाही, आपल्यापर्यंत आतापर्यंत ती प्रमोट करण्यात आली नाही. ती थेरपी आतापर्यंत आपल्याला समजून घ्यायची आहे आणि जी आपण आज समजून घेतलं ते इतर लोकांना समजून सांगायचे आहे. जे आपण आपल्याला आजार व्याधी होतात ते आजार व्याधी होण्यासाठी आपण जे काही गोळ्या, औषधं, केमिकलचा वापर करतोय त्यामधनं आपले जे काही लिव्हर ऑर्गन्स आहे जे आपण डॅमेज करतोय, किडनी डॅमेज करतो, लिव्हर डॅमेज करतोय, ते थांबवायचं आहे. आणि एका निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण आपले आजार कशा प्रकारे बरे करू शकतो ही थेरपी, ही चिकित्सा वापर करून मित्रांनो आपणही त्या आजाराबद्दल बाहेर निघायचं आहे. आणि आपल्या समाजामधील, आपल्या घरामधील, आपल्या नातेवाईकामधील असे बरेचसे लोक आहेत की त्यांनाही त्या आजारातून बाहेर काढायचं आहे. आजचा हा कार्यक्रम, हा जो कन्सेप्ट आहे हा त्यासाठीच आहे. कंपनीचा मुख्य उद्देश तोच आहे की रोगमुक्त भारत आणि बेरोजगार मुक्त भारत. कंपनीचा तो उद्देश आहे की आपल्या भारतामधील जे लोक आहेत, जे रोगयुक्त आहेत त्यांना मुक्त करायचं आहे आणि जे बेरोजगार आहेत त्यांना एक रोजगाराची संधी द्यायची आहे. ह्या मुख्य उद्देशावरती कंपनी आज काम करते आणि आज सांगायला आनंद अभिमान होतोय, हे सगळं यश जे आहे ते माझं एकट्याचं नाही, आपण सर्वांनी ज्या कंपनीवरती विश्वास ठेवला, आपण सर्वांनी ज्या सिस्टीमवरती विश्वास ठेवला, आपण सर्वांनी या प्रोडक्टवरती, या मॅनेजमेंटवरती विश्वास ठेवला, म्हणून इथपर्यंत पोहोचलो. हे सगळं श्रेय आपल्या सर्वांचा एकदा जोरदार आपल्या सर्वांसाठी टाळ्या झाल्या. तर मित्रांनो, असं उशीर खूप झालेला आहे आणि धुळे शहरामध्ये आम्ही जेव्हा सांगितले की जेव्हा ही मिटिंगचं नियोजन करण्यात आलं तेव्हा सांगितलं आलं की सर आमचे सगळे मॅडम सगळे कार्यक्रम सकाळी होत असतात 11 ते 12च्या हे दरम्यानमध्ये.